नमस्कार भावांनो, बहिणींनो, आज आम्हाला सुट्टी आहे बघा. अभ्यास केला बघा, अजून थोडा राहिलाय. आज बापूला नवीन बनायला आणलंय, त्याची पट्टी काढली, करा तुटलेलं त्याची पट्टी काढली बघा. लागला मिळून यायचं अजून थोडस एवढं बुळ काय बघा. आणि बघा माझ्या मांडीवरून बसल्या.
आणट्या, आणट्या, आणट्याला काय लावलंय? पावडर लावून आलाय का?
नाही, गन लावलाय.
पांढरा गण लावलाय काय? लगा आणट्या लय हुशार झाला लागा. मग बापराव काय लागा बोल ना लागा. बनेल कोणी आणली तुला? <laughs> मला काय मग? हा.
मग आणू म्हणते मम्मी आणली.
मम्मी आणली. आणू खरे सांगते या बनील.
पप्पा पप्पा.
बापराव मला पप्पा आणली ती.
आणि आणू म्हणते मम्मी आणली.
म्हणा.
काय?
काय मग?
काय नाही.
बरं चाललंय का? लय लाजते ग हा? नवीन नवरी गत हा?
अनु, काय करते? बसली आहे मी.
लगा आज काय कार्यक्रमाला येत नाही लागा?
आजारी पडली ती ना, मी ना मी मुनी नाही पडली.
गारीगार खाल्ली ते आजारीच पडली हा. कोण कोण आजारी पडले गारीगारानं?
बापू.
आणि आणू.
आणू आणि बापू.
आका नाही पडली हा?
अगोदर पडली होती ती.
हं, पण गारेगारांना नाही पडली आहे ना?
आम्ही आजारी पडलो नाही. तसं म्हणल्यावर ना जास्त आजारी पडत.
असं आहे काय?
पडली नाही म्हणलं.
आता घ्यायच नाही 2 रोज गारीगार हा?
येत नाही, 2-4 दिवसात नाही येत.
4 दिवसात त्याला सांगितलं हा. लगा लगा आणून काय आणलं रे?
तुम खायचं असल्यावर तुमच्याकडे नंबर आहे की त्याचा?
हाय का? <laughs> लगा आणू काय आणलं? बाहुला आहे का ती?
बापूचा आहे बापू.
बापूच आहे बे. ए, तुझं जाऊ नको तिकडे, जाऊ नको, इकडे चल. हा, असू दे, हे घे तुला. हा, ती नाही घ्यायचं. हा, असू दे तर. हा हा.
बाहुली पडली.
हा, असू दे.
तुझी बाहुली घरात आहे. हाय तुझी. कापूस काढून टाकला. कुणाच्या बाहुली? माझा, माझ्या बाहुली. पप्पा.
हा.
तुम्ही चिंचणीतनी बाहुली आणलेली मोनीला आम्हाला आणून मोनीची बाहुलीचा पायच कापूस काढला त्याच्यातला.
होय मला.
आणून काढला.
लगा दप्तर कोणा आणलं की ना?
गुड्डूचा, गुड्डाचा. अगं त्याची पाकाच आहे. आणूची दुसरं दप्तर.
पड.
चिलय आणते.
बघा तिनं काय लिहिलंय.
काय लिहिलंय?
ग ग ग ई.
कोणी लिहिलंय?
उ उ उ.
आकार लिहिलंय है ना?
औ, औ, औ. बापूला एक दोन पाच पर्यंत येते.
होय, बापू नसता लिंबू टिंबू या.
लिंबू टिंबू.
लिंबू टिंबू हा. आज सुट्टी असेल ती बरं वाटतं या. आज सकाळ निवांत झोपला आहे ना सकाळ उशीरपर्यंत मी. आज रविवार आहे ना.
सगळी लवकर उठली होती, मी न बापूच लवकर उठलो नव्हतो.
होय.
मी उठले उठलो आणि त्याच्या आधी सगळ्यांना पुढच्या व्हिडिओत भेटूया. Bye bye.